नांदगाव शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नांदगाव तालुका प्रमुख संतोष गुप्ता यांच्यावर राजकीय षडयंत्र रचून खोटा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याचा शिवसेनेने तीव्र निषेध करून हा गुन्हा मागे घेण्यात यावा अशी मागणी केली आहे. गुन्हा मागे न घेतल्यास नांदगाव तालुक्यातील सर्वपक्षीय तसेच नांदगाव विधानसभा मतदारसंघातील जनतेतर्फे तीव्र आंदोलन करून नांदगाव शहरात कडकडीत बंद पुकारण्यात आला आहे. नांदगाव शहरातील प्रतिष्ठित व्यापारी असून त्यांचे अनेक वर्षांपासून नांदगाव शहरात किराणा मालाचे दुकान आहे. हा व्यवसाय करताना व त्याच्याबाबत कोणाचीही तक्रार नसताना यंत्रणेने कोणतीही शहानिशा व चौकशी न करता त्यांच्या दुकानात गांजा सापडल्याचे सांगत खोटा गुन्हा दाखल केला. हा गुन्हा तात्काळ मागे घ्यावा, सदर गुन्ह्याची योग्य ती चौकशी करावी, अन्यथा तीव्र आंदोलनाचा इशारा व तपासणी करून गुप्ता यांची शिवसेना जिल्हाप्रमुख या गुन्ह्यातून मुक्तता करण्यात यावी, गणेश धात्रक व शहर प्रमुख अशी मागणी करण्यात आली आहे.